आजचा सुद्धा अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे, तो म्हणजे माणसाला जर खरं सुख मिळवायचं असेल आणि खरं समाधान मिळवायचं असेल ना, तर मित्रांनो आपल्या सगळ्या परंपरा, आपला अध्यात्म, आपले आध्यात्मिक नॉलेज, आपल्या दिंड्या, आपल्या वारी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील मित्रांनो. आपल्या याच्यामध्ये बघा तुम्ही मित्रांनो, वारीचं महत्व किती महत्व आहे. तुम्हाला खरं समाधान फक्त मित्रांनो वारीमधूनच मिळेल. सिक्स्थ सेन्सचा आपला चॅनल आहे मित्रांनो, आणि सिक्स्थ सेन्सच्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो, जर खरं सुख आणि खरं समाधान जर मिळायचं असेल मिळवायचं असेल ना मित्रांनो, ते फक्त वारीमधूनच मिळतो. मित्रांनो आपण सगळे काम करतो, आपलं सगळं कृषीप्रधान देश आहे, आपलं सगळे शेतकरी, शेतीवर आपली सगळी अर्थव्यवस्था आहे मित्रांनो. आणि आपण वर्षभर सगळे कामं करत असतो आणि जेव्हा आपल्याला कार्तिकी येते किंवा आषाढी येते किंवा आपली त्र्यंबकेश्वरची यात्रा येते, जेव्हा दिंड्या सगळ्या वारीचे वेध अक्षरशः लागलेले असतात, पंढरपूरला जाऊन आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेण्याची आस सगळ्यांना लागलेली असते. आणि अनेक वारकरी, अनेक भक्त अशी मंडळी आहेत मित्रांनो, ते वर्षानुवर्ष गेली कित्येक वर्ष न चुकता दरवर्षी वारी करत असतात मित्रांनो. तुम्ही म्हणाल मग या वारीचं महत्व काय? मी तुम्हाला सुरुवातीलाच मित्रांनो सांगितलं का खरं सुख मिळवायचं असेल, खरं शांती, खरं समाधान फक्त वारीमध्ये. ते काय मित्रांनो बघा, आज सगळ्या जगामध्ये लोक म्हणतात ना आश्चर्य, हे आश्चर्य आहे बघा, लाखोंच्या संख्येने सगळे मंडळी एकत्र येतात, कसे रिंगण सोहळे होतात, सगळे अभंग वगैरे सगळं विचार करा, ज्ञानबा तुकाराम सगळं म्हणत म्हणत मित्रांनो ते जातात, सगळे मंडळी पंढरपुरात जातात, आंघोळ करतात, सकाळी लवकर उठून दर्शनाला रांग लावतात, कीर्तन ऐकतात मित्रांनो. मोठमोठाले साधू संत विचार करा, सगळ्यांची आपल्याला संगत लाभते, त्यांचं कीर्तन प्रवचन जे काय ते श्रवण करता येतं मित्रांनो. आणि वर्षातून विचार करा, याच्या वारी बघा तुम्हाला सांगतो, जी मंडळी लक्षात घ्या का त्यांना पांडुरंगाची आस लागलेली असते. आणि आयुष्यभर आपला संसार आहे, प्रपंच आहे, अडचणी, संकट, टेन्शन कोणाला नसतात लक्षात घ्या. परंतु जेव्हा माणूस वारीला निघतो ना मित्रांनो, त्या वारीचं तुम्हाला माहिती आहे, कोणावरही टेन्शन नाही, कोणाकडे कॉन्ट्रीब्युशन केलं जात नाही, कोणावरही त्याचा भार नसतो, स्व खर्चाने किंवा सगळी मंडळी स्वतःहून निघतात आणि ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी असं म्हणा का त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या कृपेने, विठ्ठलाच्या कृपेने सगळ्या गोष्टी अशा जुळून येतात लक्षात घ्या. आणि मग ही मंडळी जेव्हा निघतात मित्रांनो, कारण त्यांना ध्यास लागलेला असतो, आपल्याला वारीमध्ये जायचंय लक्षात घ्या. आणि जेव्हा ही मंडळी वारीमध्ये निघते लक्षात घ्या, अनेक मंडळी येतात वेगवेगळ्या, तिथं कोणी कोणाला विचारत नाही तुझी जात काय, धर्म काय, कोणी कोणाला विचारत नाही. सगळी मंडळी एकत्र येतात, जिथं जसं जमेल, जे खायला मिळेल ते सगळ्या प्रकारचा औषध उपचार, अनेक समाजसेवी संस्था, अनेक समाजसेवक मंडळी स्वतःहून त्या सगळ्या दिंड्या असतील किंवा वारीच्या ठिकाणची जागोजागी सगळी व्यवस्था, पाण्याची असेल, जेवणाची असेल किंवा किंवा औषध उपचार असेल, या सगळ्या गोष्टी स्वतःहून सगळ्या मंडळी अनेक करत असतात लक्षात घ्या. आणि एवढा लाखोंचा हा वारीचा जर सगळा सोहळा असतो मित्रांनो, मी तर सगळ्यांना सांगेल की मित्रांनो सगळ्यांनी आयुष्यातून एक दोन वेळा तरी वारी केली पाहिजे, कारण खरं समाधान खरं सुख तेव्हाच आपल्याला कळेल. कारण या सगळा संसार प्रपंचाचा राटगाडगा तुम्ही विचार करा, ते संत मंडळी कशी होती लक्षात घ्या, त्यांनी अभंग लिहिले, सगळ्या त्यांना माहिती असतं. ह्या माणसाला सुद्धा संसार प्रपंच सोडून याच्यात सुद्धा काहीतरी शांती सुख लाभावी. मी तुम्हाला सांगितलं की सिक्स्थ सेन्सच्या भाषेत सांगतो, माणूस खूप विचार करतो, खूप डोक्यामध्ये विचार असतात, खूप टेन्शन असतं, खूप कामं, खूप गोष्टी असतात. पण मग अशा परिस्थितीत जेव्हा तो वारीला निघतो ना, त्याच्या डोक्यात काही नसतं, लक्षात घ्या. त्याला फक्त अभंग म्हणायचे, तुम्हाला सांगतो नाचायचं, आपले टाळ वाजवायचे आणि तुम्हाला सांगतो मस्तपैकी पायी पायी दिंडीमध्ये असेल किंवा जे वारकरी सगळी मंडळी निघतात, लक्षात घ्या. आणि जेव्हा जातात वेगवेगळ्या ठिकाणचं अन्न असेल, लक्षात घ्या. मी तुम्हाला हे दिंडीचं आणि वारीचं दोन्हीचं का सांगतो, वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम, तिथं तुम्हाला सांगतो ते खाणं बाहेरचं वेगवेगळ्या प्रकारचं, आणि तुम्ही विचार करा कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही. त्या टाळ मृदुंगाच्या आणि त्या अभंगाच्या तिथं जसं पा-, पांडुरंगाच्या तिथं अनेक कीर्तनकारांची कीर्तन, माणूस सगळे विचार डोक्यातून गेलेले असतात, लक्षात घ्या, सगळे गेलेले असतात. त्याच्या डोक्यामध्ये फक्त एकच असतं का आता मी वारीला जाणार, लक्षात घ्या, चंद्रभागेमध्ये असेल किंवा नदीमध्ये मी मस्तपैकी आंघोळ करणार, सकाळी सकाळी दर्शन घेणार किंवा बाहेरून कळसाचं दर्शन घेणार, कीर्तन प्रवचन ऐकणार, चार शब्द कानावर पडणार, संसार प्रपंच सगळे विचार बंद झालेले असतात मित्रांनो. आणि मग ही मंडळी सगळी जातात, जेव्हा पांडुरंगाचं दर्शन घेतात, लक्षात घ्या, आणि अतिशय तृप्त होतात. आणि जेव्हा तुम्हाला सांगतो सगळे विचार, खरं प्रकारचं समाधान, खरं समाधान फक्त हे वारीमधून आहेत, लक्षात घ्या. म्हणून गेल्या अनेक वर्षांची जी परंपरा आहे ती आजही चालू आहे. लाखोंच्या संख्येने सगळी मंडळी येतात, भक्त मंडळी येतात. तिथं कोणी शिकलेला किंवा अडाणी वगैरे असा काही प्रकारे नाही, अनेक तरुण मंडळी आता सहभागी होतात आणि वारीचा आनंद लुटतात, लक्षात घ्या. आणि त्यानंतर सगळ्या वारकऱ्यांना परतीच्या प्रवासात मग घराचे वेध लागलेले असतात, लक्षात घ्या. म्हणून मित्रांनो हा वारीचा सोहळा अनेक जण सांगत होते वारी कशासाठी असतो. मित्रांनो वारी ही अत्युच्च कोटीचा आनंद घ्यायचा जर असेल तुम्हाला तर कधीतरी एकदा वारीमध्ये सहभागी व्हावं आणि त्या वारीचा आनंदाचा सोहळा सगळ्यांनी डोळ्यांनी बघितला पाहिजे. म्हणून मित्रांनो हा वारीवरचा विषय होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.